ॲस्टरिस्क जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे मुस्लिम शहा छप्पर बंद फकीर सामाजिक मंडळाचा भव्य मेळावा अतिउत्साहात संपन्न.
शिक्षण, आर्थिक स्वावलंबन आणि समाजएकतेचा आवाज बुलंद.
मुस्लिम शहा छप्पर बंद फकीर सामाजिक मंडळाच्या वतीने फत्तेपूर, ता. जामनेर, जी. जटगाव.
येथे एक प्रेरणादायी व समाज जागृतीपर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला परिसरातील शेकडो समाजबांधवांनी उपस्थित राहून एकतेचा आणि प्रगतीचा निर्धार केला. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश समाजातील शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाबाबत जनजागृती करणे, समाजातील तरुण पिढीला शिक्षणाच्या प्रवाहात आणणे आणि समाजात ऐक्य निर्माण करणे हाच मुख्य उद्देश होता. यावेळी पदाधिकारी, प्रमुख मान्यवर व गावातील ज्येष्ठ व्यक्तींच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. तसेच विविध सामाजिक विषयांवर मार्गदर्शनपर भाषणे झाली असून मुख्य वक्त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की, शिक्षण हेच समाज उभारणीचे मूलभूत साधन आहे. आजही समाजातील अनेक कुटुंबे शिक्षणाच्या प्रवाहापासून वंचित आहेत. त्यामुळे समाजाने आपल्यामध्ये एकता निर्माण करून शैक्षणिक कार्यात प्राधान्य देणे गरजेचे आहे. वक्त्यांनी पुढे असेही नमूद केले की, केवळ धार्मिक विधींमध्येच नव्हे तर आधुनिक शिक्षण, स्पर्धा परीक्षा, सरकारी योजना आणि स्वरोजगाराचे साधन अवलंबावे. तसेच यावेळी मुस्लिम शहा छपर बंद फकीर सामाजिक विकास महामंडळ च्या जनजागृती संदर्भात जातीचे कॉस्ट प्रत्येकाने काढून सर्व योजनाचा लाभ घ्यावे तसेच पर्याय यांची माहिती समाजात पोहचणे अत्यंत गरजेचे आहे. कार्यक्रमात खालील मुद्द्यांवर विशेष भर देण्यात आला. मुला मुलींच्या शिक्षणासाठी मार्गदर्शन आणि शिष्यवृत्ती योजनांची माहिती. समाजासाठी सामूहिक शिक्षण फंड स्थापन करण्याचा प्रस्ताव. युवकांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण व स्वरोजगार केंद्र सुरू करण्याची कल्पना. सामाजिक ऐक्यासाठी दरमहा बैठका व चर्चासत्रांचे आयोजन. तसेच मेळाव्याच्या उपस्थित सर्वांनी शिक्षण, संघटन आणि स्वावलंबन या त्रिसूत्रीवर काम करण्याचा निर्धार केला आहे.
या वेळी तरुण, वृद्ध.
व शेकडो ग्रामस्थांचा या वेळी उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी मंडळाचे अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी सर्व पाहुण्यांचे आणि उपस्थित समाजबांधवांचे आभार मानले. तसेच पुढे बोलताना सांगितले की, अशा प्रकारचे मेळावे समाजाच्या उन्नतीसाठी अत्यंत आवश्यक आहेत आणि भविष्यात प्रत्येक गावात असेच उपक्रम राबवले जावेत.
या कार्यक्रमाला
सेवानिवृत्त शाखा अभियंता जे के चव्हाण, मुस्लिम शहा छप्पर बंद फकीर समाजाचे प्रदेश अध्यक्ष एड अकबर शहा, प्रदेश उपाध्यक्ष उस्मान शहा अनवीकर, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिभाई मुलतानी, छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष हाजी शौकत शहा, नाशिक जिल्हाध्यक्ष वशीम शहा, जालना जिल्हा उपाध्यक्ष राजू शहा, पत्रकार मुस्तफा खान पठाण, पत्रकार हरिभाऊ, पत्रकार सलीम पटेल, छोटा पुधारी बिलाल शहा, मुस्ताक शहा, रवींद्र भन्सारी,
आत्माराम गावंडे,
राजू पाटील, आबा पाटील, मंगेश पाटील, सोनार सर, पंकज चोपडे, रमेश तेली, सलीम ठेकेदार, रफिक शहा.
या कार्यक्रमाचे मार्गदर्शक जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजू शहा, जाफर शहा हे होते.
कार्यक्रमाचे आयोजक अस्लम शहा, कलीम शहा, शाहीन शहा, ईसुब शहा, साहिल शहा.
इंद्रिस शहा यांनी या कार्यक्रमात परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पत्रकार सलीम पटेल यांनी केले.
News reporter Mazhar Pathan, Jamner.